DARYAPUR तालुक्यातील सौंदळी हे गाव DARYAPUR शहरापासून साधारण 9 किलोमीटर अंतरावर असलेले गाव विकासापासून कोसोदूर असल्याचे दिसून येते. गावाची लोकसंख्या कमी आहे म्हणून गावाचा विकास होत नाही असे म्हणणे ग्रामस्थांचे होत आहे. मागील महिन्यात अनेक वृत्तपत्रांमध्ये गावाच्या रस्त्याच्या बातम्या सुद्धा प्रकाशित झाल्या होत्या. सदर रस्ता हा प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत मंजूर झाला असल्याची माहिती प्राप्त झाली असून रस्त्याचे काम केव्हा होणार हा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. सध्या पावसाचे दिवस असून शहराला जोडणारा हा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्यावर ये जा करणारे शाळेकरी विद्यार्थी, ग्रामस्थ, शेतकरी यांना ये जा करताना तारेवरील कसरत करावी लागत आहे. गेल्या 5 ते 6 वर्षा अगोदर सदर रस्त्याचे काम सौंदळी बस स्टॉप ते गयाठी नालापर्यंत झाले असून सदर रस्त्याचे काम हे पूर्ण निकृष्ट दर्जाचे झाले होते, असे चित्र सध्या असलेल्या रस्त्याचे पाहून कळते. सध्या पावसाचे दिवस असून सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्यामुळे शाळेकरी विद्यार्थी रस्त्याच्या अभावी शाळेला दांडी मारण्याची पाळी विद्यार्थ्यांवर आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी तर आमदार मामा रस्ता जेव्हा बांधाल तेव्हा बांधाल, पण आम्हाला सध्या रस्त्यावर मुरुम किंवा गिट्टी तरी टाकून द्या, अशी भावनिक विनंती लोकप्रिय आमदार बळवंत वानखडे यांना केली आहे. शहराला जोडणारा हा प्रमुख रस्ता असल्याने संपूर्ण ग्रामस्थ या रस्त्यामुळे त्रस्त झाले आहेत. रस्त्यावर साचलेल्या चिखलात मोटारसायकल घसरून अपघाताच्या सत्रात सुद्धा वाढ होत आहे. याच प्रमुख रस्त्यावर असलेल्या गायठीच्या नाल्यावरील पूल हा सुद्धा छोटा असून तो पूल मोठा करण्यात यावा, कारण नाल्याला थोडा जरी पूर आला तर पूर्ण पाणी पुलावरून वाहते आणि शहरापासून गावाचा संपर्क तुटतो. अशा अनेक समस्येला धरून ग्रामस्थ गावामध्ये वास्तव्य करीत आहेत. शहराला जोडणारा हा गावाचा मुख्य रस्ता असल्या कारणाने सदर रस्त्याला काम जेव्हा लागेल तेव्हा लागेल, परंतु सध्या तरी रस्त्यावर मुरुम किंवा गिट्टी टाकण्यात यावी अशी मागणी पत्रकार सूरज देशमुख आणि ग्रामस्थांकडून होत आहे. Bureau report, Vidarbha news, Daryapur.